नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, आज मी डोंबिवली पश्चिम सह्याद्री नगर येथे आहे. सेवा समितीचे काही पदाधिकारी आहेत माझ्यासोबत, अं, मी जाणून घेतोय. अं, ह्या समितीला आपल्या किती वर्ष झाली आहे?
एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये, म्हणजे साधारणतः जो कोकणातला चाकरमनी आहे तो बराचसा या ठिकाणी वास्तव्यास आहे. ज्यावेळेस मुंबईमधले जागेचे भाव परवडण्याचे झाले त्यावेळेस ते या ठिकाणी येऊन छोटंसं चाळ वगैरे बांधकाम जे होतं त्याच्यामध्ये येऊन राहायला सुरुवात केली त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवला. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये आम्ही हे मंदिर बांधलं आणि एकोणीसशे शहाण्णव सालामध्ये हनुमान जयंतीची स्थापना झाली. आज हे तिसावं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षी आम्ही हनुमान जयंतीची आम्ही साजरी करतोय. सुरुवातीच्या काळामध्ये ह्या हनुमान जयंतीचं स्वरूप जे होतं ते एकदम साधं सरळ सोपं होतं. तर त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये आम्ही बदल करत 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 इथपर्यंत आलोय.
हम्म, हम्म,
आज तुम्ही बघितलं असाल की भरपूर मोठा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करतो.
हम्म.
सकाळच्या वेळेस ही पूजा असते, त्याच्यानंतर संध्याकाळी भजन असतं. भजन झाल्यानंतर महाप्रसादाचा आम्ही भाविकांना लाभ घ्यायला सांगतो. महाप्रसाद मोठ्या प्रमाणात भाविक आमच्याकडे लाभ घेतात. त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं असेल सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कोकणची कला म्हणून दशावतार नाट्य मंडळ या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे त्यांची कला सादर करण्यासाठी.
दशावतार नाटक.
तर असा हा सा-, साधारणतः भरगच्च असा कार्यक्रम असतो आणि अतिशय भक्तिभावामध्ये उत्साहामध्ये आम्ही ही हनुमान जयंती साजरी करत असतो.
आपण सह्याद्री रहिवासी हनुमान सेवा समितीचे अ, कोण आणि आपलं आपलं नाव कसं?
अ, माझं नाव प्रकाश निकम आणि मी या हनुमान रहिवासी सेवा समितीचा खजिनदार आहे. आमचे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
या
हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत प्रदीपजी तोंडवळकर. ठीक आहे,
आपलं नाव कसं म्हटलं?
मी प्रदीप तोंडवळकर.
अच्छा, मग हे कोकणातील सर्व अ, हे जे स्थानिक लोक जे राहत आहेत ते कोकणातील सर्व हे चाळीमध्ये आपले
बहुतांश कोकणातले आहेत, बहुतांश कोकणातले आहेत,
बहुतांश बहुतांशी कोकण. हा आमचा पुरा गरिबाचा वाडा म्हणून हा नावाने हे प्रख्यात आहे आणि इथे सगळे जवळजवळ निम्मा कोकणी लोक असतात.
बहुतांश कोकणी लोक राहतात.
मग हे अ, या सेवा समितीच्या वतीने हनुमान सेवा समिती जी आयोजित आपण तीस वर्ष या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे झाली, यामध्ये आपण कोणते कोणते करा- कार्यक्रम अजून घेता का असे
बाकीचे हो, असे कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक हेच असे कार्यक्रम असतात.
की वर्षातून वर्षातून
आता आम्ही एक या ह्याच्या अगोदर आम्ही एक डबल बारी भजनाचा कार्यक्रम ठेवायचो, पण आता ते फार लांबांतर आलं. नंतर मग आम्ही मग हे पौराणिक नाटकं ठेवायला लोकांना जास्त इंटरेस्ट यायला लागला. अच्छा. तर आता ही प्रथा आम्ही चालू केली.
मग
बाकी आमचा भजनाचा काय कार्यक्रम असतो, बायकांचा भजनाचा आमचा कार्यक्रम असतो.
आज जे हे दशावतार नाटक अ, संपन्न होत आहे, या नाटकाचं नाव काय आहे?
नाटक जे स- सादर होतंय त्याचं नाव आहे कष्टभंजन अं, स्त्रीरूप शनिदेव.
या नाटकामध्ये आपली भूमिका काय आहे?
माझ माझं नाव कृष्णनाथ रत्नाजी बाणे, श्रीवंडे गाव, मालवण तालुका.
हम्म.
त्यातील मी रहिवासी बाणेवाडी म्हणून.
हम्म.
ठीक आहे. माझं आजचं आहे ते महाराणी राणीची भूमिका आहे, हे राणी हेमांगी म्हणून.
हम्म. अच्छा.
तर तेच स्त्रीपात्र मी साकार करतोय.
हा, हा. तर आतापर्यंत साधारण किती वर्षापासून हे अ, अ, नाट्यक्षेत्रात आहात?
सात ते आठ वर्ष झाले.
सात ते आठ वर्ष झाले. एकंदरीत किती प्रयोग झाले असतील तुमचे?
झाले प पन्नास वरती वरतीच झालेले आहेत, म्हणजे शंभराच्या आसपास वरती झालेले आहेत.
अच्छा. मग फक्त स्त्रीपाठ म्हणून भूमिका साकारता की इतर पण कधी कधी?
इतर कमी कुठे कमी पडलं तर मग नारद पण करतो, इंद्र करतो स्त्रीपाठ, किंवा कधी विष्णू पण करतो, म्हणजे जसं तिथे असेल त्याप्रमाणे.
आजची भूमिकेचं नाव काय होतं?
हेमांगी, राणी हेमांगी.
हेमांगी, राणी हेमांगी. हो. तर म्हणजे हे आता अ, वेश अ, ए- एक भूमिका अ, एक प्रवेश झाल्यानंतरचा हा ड्रेस आहे.
राजकर्त्याने हद्दपार केलं, त्यामुळे हे पेशवे.
हा. तर हे होते आपल्यासोबत, हे होते अ, कृष्णा रत्नाजी बाणे. तर गेली अ, सात ते आठ वर्ष या दशावतार कलेमध्ये वा त्यांनी आपल्याला वाहून घेतलेले आहे.
ज्या मार्गाने जाणार माझा जन्म क्षत्रिय झाला, माझ्या कर्तव्याची बजावत असता नित्य नियमाने दर मासाला अरण्याच्या दिशेने शिकार हेतूने जातो आणि आज सुद्धा तोच विचार केलाय की यावेळी तुला गोड निरोप द्यावा आणि अरण्याच्या दिशेने शिकारीला जावा. मृगाची शिकार होत नाही तोपर्यंत पुन्हा येणार नाही. पाहायचं तो तुला हा निरोप द्यायला शक्य होईल. बोलता बोलता केव्हा वेळ निघून गेला. पण हेमांगी, काय अजून आला कसा नाही?
बरं, आजच्या जे नाटक आहे दशावतारातला भाग कोणता आपण अ, सादर कर- करत आहात?
हा, आजच्या दशावताराचा भाग जो आहे हा कष्टभंजन मारुती. आज हनुमान जयंती निमित्त यांनी हा दशावतारी नाटक कार्यक्रम ठेवला होता आणि हा अजून प्रोग्राम चालू आहे.
अच्छा, बरं, आपली भूमिका कोणती आहे?
हा, माझी आज राजपुत्राची भूमिका आहे आणि माझं नाव उदय मेस्त्री आहे.
हा. अच्छा.
मी दिवा बेडेकर नगरमध्ये राहतो.
अच्छा, दिवामध्ये राहता तुम्ही.
हो.
अच्छा, आतापर्यंत आपला प्रवास कसा, किती अ, साधारण नाटकं केली आणि
अं, मी माझ्या जीवनात आतापर्यंत लाईक साठ सत्तर नाटकं केली असतील, दशावतारी नाटकं.
म्हणजे आता वयाच्या किती वर्षापासून करता?
आज मी अं, वयाच्या अं, पंचवीस वर्षानंतर दशावतारी नाटकात काम करतोय. अं, लहानपणापासून आय आवड होती, बट काही नोकरी धंद्यामुळे मुंबईत शिफ्ट झाल्यानंतर मी अं, वयाच्या प पंचवीस वर्षानंतर कंटिन्यू नाटकं केली, दशावतारी नाटकं.
हम्म, हम्म.
आणि आज अं, अं, मी माझी ही भूमिका किंवा माझं दशावतार कोकणची संस्कृती जपण्याचं कार्य करतोय मुंबईसारख्या ठिकाणी राहून. मलाही खूप छान वाटतंय.
अ, या व्यतिरिक्त राजपाट किंवा स्त्रीपाट वगैरे अशी काही भूमिका अ, करता का?
अं, नाही, अं, जास्त नाही, बट कधी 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 असतं, लाईक देवेंद्र किंवा विष्णू, कृष्ण अशा भूमिका येतात वाट्याला.
हा हा हम्म.
ज्याप्रमाणे नाटकाचा सारांश असेल त्याप्रमाणे आम्ही जातो.
हम्म, हम्म.
हे डिपेंड आहे की कुठलं नाटक आहे, त्यावर आम्ही अं, ठरवत असतो त्या भूमिका.
हम्म, हम्म. धन्यवाद.
स्वकर्तव्याचा त्याग केला, माझ्या मित्रांचाही त्याग केला आणि या राजप्रसादी माझी पावलं वळली. त्याला कारण का असेल तर प्रतिदिन इथपर्यंत यावं, माझ्या मातपितृ देवतांची सेवा करावी आणि तदनंतर माझ्या दिनचर्याला सुरुवात करावी. आणि म्हणून आज मी इथपर्यंत आलो खरा. माझे मातृपितृ देवता नक्कीच या राजप्रसादी आरूढ झाले असतील. प्रत्यक्ष त्यांचं दर्शन घ्यावं आणि तदनंतर पुढील कर्तव्य. अहो बाबा, आई, हा तुझा पुत्र तुझ्या पुत्र चरणी नतमस्तक. हे मुलगा, तुला शुभ आणि मंगलाच्या तुझा आशीर्वाद या तुझ्या बाळाला दे. बाळा, तुझी तुझी
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.